या जागतिक महामारीच्या संकटात chandrapur जिल्ह्यातील प्रशासकीय अधिकारी, लोकप्रतिनिधी, स्थानिक स्वराज्य संस्था, विविध सामाजिक संस्था, NGO व विशेष करून chandrapur जिल्ह्यातील सर्व जाती धर्माच्या जनतेने हा जिल्हा कोरोनामुक्त ठेवण्याच्या दृष्टीने जो प्रयत्न केला तो यशदायी झाला. म्हणूनच आपला जिल्हा हा ग्रीन झोनमध्ये येतो आहे. 3 मे नंतर कदाचित लॉकडाऊन उघडण्याची शक्यता आहे, पण जसा आपला जिल्हा हा आजपर्यंत आपण कोरोनामुक्त ठेवू शकलो, आपल्या सर्वांच्या सहकार्याविना भविष्यात हा कोरोनामुक्त ठेवायचा असेल तर काही खबरदारी आपल्या सर्वांना घ्यावी लागेल. आज chandrapur शहरामध्ये मला पोलीस विभागाने आवर्जून सांगितलं की लोकांना आम्ही आवाहन करून सुद्धा लोक रस्त्यावर येत आहे, मोठ्या संख्येने येत आहे, सोशल डिस्टन्सिंगचं पालन न करता येत आहे. शेवटी माननीय पंतप्रधान असतील, माननीय मुख्यमंत्री असतील किंवा जिल्हा प्रशासन असेल, पोटतिडकीने हृदयापासून तुम्हाला सांगताय की आपण सर्वांनी एकत्र येऊन या संकटापासून या देशाला मुक्त ठेवू, हा जिल्हा मुक्त ठेवू. आणि त्या दृष्टीने आपले काही कर्तव्य आहे, आपले काही दायित्व आहे, आपली जबाबदारी आहे. मी आपल्याला आवाहन करतो, आपला एक या chandrapur जिल्ह्यातील परिवाराचा सदस्य म्हणून, की आपण सर्वांनी या सर्व कर्तव्याची जाणीव ठेवून हे दायित्व पूर्ण केलं पाहिजे आणि आपला जिल्हा हा या देशातला नव्हे तर जगातला कोरोनामुक्त जिल्हा म्हणून ज्या जिल्ह्यातील जनता ही निश्चितपणे आपल्या जबाबदाऱ्या योग्य पद्धतीने पूर्ण करणारी जनता आहे असं आपण अभिमानाने सांगू शकू, अशी तुमची माझी सर्वांची कृती असावी, एवढीच या विभागाचा, या जिल्ह्यातील एक आमदार म्हणून मी आपल्याला विनंती करतो.